श्री खंडोबा देवस्थान यात्रा महोत्सव कोळसा शंकरपटाचे बक्षीस वितरण. श्री खंडोबा देवस्थान महोत्सव कोळसा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली जंगी शंकरपटाचे बक्षीस वितरण दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी झाले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री रामराव वडकुते, माजी आमदार विधान परिषद, माननीय श्री अशोकराव नाईक, शिवसेना शहर प्रमुख हिंगोली, माननीय श्री परमेश्वर मांडगे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख हिंगोली, माननीय श्री खंडबाराव काजगुंडे, जिल्हाध्यक्ष बैलगाडा शर्यत, माननीय श्री दत्तराव तिडके, माननीय श्री बाबा नाईक, माजी समाज कल्याण सभापती हिंगोली, माननीय श्री विलासराव गीते, प्रकाश पाटील, अमृतरा अमृतराव शिंदे, संदीप कुंडकर घडीवाले, महादेव गीते, गंगारामजी फटांगळे, मल्हार सेना सेनगाव तालुका अध्यक्ष गोपालराव सातपुते, गोपाळ ढोणे, विकासराव देशमुख, विकासराव शिंदे, राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष राजेंद्र बेंगाळ, साखरकर सर, नारायणगाव गायकवाड हे मान्यवर मंडळी बक्षीस वितरणासाठी उपस्थित होते. यावेळी यात्रा कमिटी श्री भास्करराव बेंगाळ, अध्यक्ष, विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा तथा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सेनगाव, सचिव श्री अंकुशराव बेंगाळ, पुजारी श्री मंचाकराव बेंगाळ, नशीबभाई बबन पाटील, मल्हारी पावडे, रामप्रसाद भगत, वैजनाथ तोंडे, विलासराव वाव्हळ, मकसूदभाई, बंडू मुंगसे, किसनराव मुंगसे, गुलाबराव वाव्हळ, रमेश पोले, यात्रा कमिटीचे सर्व सदस्य व परिसरातील शंकरपट प्रेमी गावकरी मंडळी उपस्थित होते. यावेळी जंगी शंकरपटाच्या बक्षीस वितरण करण्यात आले. अ गट प्रथम संदीप विठ्ठल इंगळे यांची बैलजोडी बाजी व गांगुली पाच पॉईंट अठ्ठावन्न सेकंदामध्ये तर अंतर कापून प्रथम क्रमांक पटकावलाय. तर द्वितीय डॅनी ग्रुप जवळा डॅनी ग्रुप जवळा शंभू व राजू पाच पॉईंट अठ्ठावन्न सेकंद. तृतीय काशीराम आवटे माऊली व पाटील पाच पॉईंट एकसष्ट. चतुर्थ आसाराम सखाराम घुगे साजन व सैराट पाच पॉईंट बासष्ट. पाचवे साहेबराव पाटील सरकार व राम पाच पॉईंट पासष्ट. सहावे गोपाळ इंगळे वजीर व बिच्छू पाच पॉईंट सदुसष्ट सेकंद. सातवे चैतन्य चव्हाण रुद्र व लकी पाच पॉईंट एकाहत्तर. आठवे अंकुश विठ्ठल शिंदे साई व विठ्ठल पाच पॉईंट एकाहत्तर सेकंद. नववे संजय सिरामे राजा व बलमा पाच पॉईंट सत्याहत्तर सेकंद. दहावे परसराम थिटे बकासूर व लक्षा पाच पॉईंट सत्याहत्तर. अकरावे संतोष गायकवाड विराट व शिवा पाच पॉईंट सत्याहत्तर सेकंद. बारावे अमित साहेब गिर्हे मयूर व पक्षा पाच पॉईंट त्र्याऐंशी. तेरावे अंबादास ढोले शंकर व अर्जुन पाच पॉईंट चौऱ्याऐंशी सेकंद. बबन आप्पा बुद्रुक पवन व माऊली पाच पॉईंट चौऱ्याऐंशी सेकंद. तर गट क मध्ये क गटमध्ये प्रथम खंडबाराव शामराव काजगुंडे दुर्गा व राम पाच पॉईंट पंचावन्न सेकंद. द्वितीय अक्षय राजेश बेंगाळ देवा व सर्जा पाच पॉईंट अठ्ठावन्न सेकंद. तृतीय अंकुश प्रल्हाद चव्हाण शंकर व शंभू पाच पॉईंट एकसष्ट सेकंद.
चतुर्थ अक्षय राजेश बेंगाळ कन्हैया व शिव पाच पॉईंट चौसष्ट सेकंद. पाचवे राजेश राठोड गोली व रामा पाच पॉईंट एकाहत्तर सेकंद. सहावे दिनकरराव देशमुख नद्या व विठू पाच पॉईंट एकाहत्तर. बबन पवार सूर्या व हिरण्या पाच पॉईंट चौऱ्याहत्तर. अश्विनी मंदाडे गोविंदा व लक्षा पाच पॉईंट सत्याहत्तर. गोपाल इंगळे जाकी व हरण्या पाच पॉईंट त्र्याऐंशी. राजूभाऊ बांगर शिवा व महाकाल पाच पॉईंट त्र्याऐंशी सेकंद. अशोक इंगोले शंभू व बादशहा पाच पॉईंट त्र्याऐंशी. नारायण गायकवाड बादशहा व भैरव पाच पॉईंट त्र्याऐंशी. दिलीप चव्हाण बिच्छू व लक्षा पाच पॉईंट चौऱ्याऐंशी सेकंद. देवीदास राठोड राजा व अर्जुन पाच पॉईंट सत्याऐंशी सेकंद. या सर्व जंगी शंकरपटाचे बक्षीस वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली, Dhumakul Maharashtra news network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.